मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे काहीतरी बोलायचे कुठलेही उद्योग हे काही एका दिवसात हलवले जाऊ शकत नाही उद्योग हलवले गेले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षापासून चर्चा चाललेली आहे उद्धव त्याकरता काही केले त्यांनी केलेला एक निर्णय फाईल वरचा दाखवा एक की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा काही केलेलं नाही पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेत पुन्हा मी जो ऍक्सिडेंट हुआ था उसके बाद चे महाविकास आघाडी का आंदोलन होत आहे त्या काही असं आहे की याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे केली पाहिजे आणि एवढंच नाही तर जुएनआल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा जुएनआल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे पहिल्यांदा पक्ष जे मालक आहेत मुलाचे जे वडील आहेत यांना देखील अरेस्ट झालेली आहे त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही भाऊ धानगेकरांनी तुम्हाला पत्र लिहिलं मी बघितलं मनाचे श्लोक आणि ह्या श्लोक ले ले वर्षा। दाता, दाता, मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे काहीतरी बोलायचे श्लोक जे आहेत वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात ऐकले जातात बोलले जातात त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत कि नाही हे मला माहिती नाही तपासलेलं नाही पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा हो राज्य दुष्काळाचा